Smart Ahmednagar news.
अतिशय वाईट घटना बाळापुर तालुक्यातील बटवाडी या गावात घडली. पंचशील व निळे झेंडे काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लावलेला बॅनर ई क्लास जमिनीवर लावला होता. तिथल्या जातीवादी सरपंचांनी काही लोकांना हाताशी धरून पंचशिलाचा झेंडा याला विरोध केला. त्या झेंड्याला काढण्यासाठी 100 ते 150 पोलीस कर्मचारी, तहसीलदार त्या गावात घुसले आणि निळ्या झेंड्याला काढून टाकण्यासाठी सगळी यंत्रणा आज कामाला लागली. England, America, Hungary, Colombia, Japan, Australia यासारख्या देशात संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे, निळा झेंडा त्यांच्या झेंड्याबरोबर लागतो आणि या देशात महाराष्ट्रात सगळी यंत्रणा निळे झेंडे काढण्यासाठी गावात शिरतात. कुठे नेऊन ठेवला आमचा देश? एका निळ्या झेंड्याला एवढा मोठा विरोध तुम्ही कसे, कोणत्या मानसिकतेने करता? झेंडा का तुम्हाला RDX bomb दिसला का? बुद्धविहार का तुम्हाला आतंकवादी घडवणारा ट्रेनिंग सेंटर दिसते का? एवढे मोठे पोलीस फौजफाटा गावात आणता कशासाठी? फक्त निळा झेंडा काढण्यासाठी? कोणाच्या आदेशावर तुम्ही पंचशिलाचे निळे झेंडे काढता? धार्मिकतेचा अधिकार आम्हाला नाही का? ज्या महामानवाच्या संविधानावर संपूर्ण देश चालतो, त्याच महामानवाचे विचार, या महामानवाला विरोध या देशात मोठ्या प्रमाणात चालू आहे. निळा झेंडा दिसला की सडलेल्या मेंदूचे लोक विरोध करता. तुम्ही फक्त झेंड्यालाच विरोध करू शकता, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला नाही. संपूर्ण जगात घरोघरी पोहोचले. तुम्ही कितीही झेंड्याला विरोध करा, बाबासाहेबांची विटंबना होऊ शकत नाही. असल्या नीच विचाराचा आम्ही धिक्कार करतो आणि तात्काळ त्या गावात पुन्हा पंचशिला जे झेंडे लागले पाहिजेत. धार्मिकतेचा अधिकार आम्हाला सुद्धा आहे, तो मिळाला पाहिजे. अन्यथा बाळापूर तालुक्यात मोठा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध. सर्व समाजाला आम्ही आवाहन करतो, या गावाला संरक्षण द्या, आपल्या समाजाला सहकार्य करा, निळ्या झेंड्याखाली एक व्हा आणि जय भीम नारा बुलंद करा. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट. तुम्ही करा रे किती हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. जय भीम.
सर्वांना मानाचा जय भीम. आज बाळापूर तालुका बटवाडी या गावामध्ये काही जातीवादी नीच अवलाद्यांनी पंचशिलाचे झेंडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बॅनर आणि काही निळे झेंडे काढण्यासाठी कंप्लेंट दिली. सर्व पोलीस फौज फाटा, तहसीलदार हे झेंडा काढण्यासाठी बटवाडी या गावात गेले. आम्ही या घटनेचा सम्राट अशोक सेनेकडून जाहीर तीव्र निषेध करतो आणि जरी तो झेंडा तुम्ही काढला तर अकोला जिल्ह्यात याचा मोठा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही, आज सुद्धा आम्ही इशारा देतो. आणि एवढा मोठा पोलीस फौज फाटा निळा झेंडा काढण्यासाठी, पंचशिलाचा झेंडा काढण्यासाठी कशाला जाते? अरे झेंडा का तुम्हाला RDX bomb दिसते का? 2 ते 3 जातीवादी नीच अवलाद्यामुळे तुम्ही आज पुऱ्या अकोला जिल्ह्याचं वातावरण खराब करता का? बाळापूर तालुका हा संवेदनशील तालुका आहे. या ठिकाणी आज कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. मोठी त्या ठिकाणी दंगल होण्याची शक्यता आहे. काही जातीवाद्यांनी त्या ठिकाणी निळ्या झेंड्याला आणि पंचशील झेंड्याला विरोध केला. त्या नीच अवलाद्यांना तात्काळ अटक करा आणि निळ्या झेंड्याला, पंचशील झेंड्याला संरक्षण द्या. कशाच्या माथ्यावर तुम्ही ते झेंडा काढता? अरे आज त्या ठिकाणी धार्मिकतेचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना दिला. तुम्ही धार्मिकतेचा अधिकार दिल्यानंतर सुद्धा आज त्या ठिकाणी झेंडा कसा काय काढता? कोणाच्या आदेशावर झेंडा काढता तुम्ही? या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि तात्काळ बाळापूर तालुका, बार्शी बाळापूर तालुका या ठिकाणी जे काही नीच अवलादी बटवाडी या गावात झेंडा काढत असतील त्यांना आम्ही प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा आम्ही इशारा देतो. आणि या घटनेचा आम्ही जाहीर तीव्र निषेध करतो आणि कोणीही त्या ठिकाणून झेंडा काढू नका. कितीही पोलीस फौज फाटा आला तरी झेंडा काढू नका. या झेंड्यापायी या ठिकाणी आज बाळापूर तालुक्यात मोठा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा आम्ही इशारा देतो. आणि या ठिकाणी सर्व भीमसैनिकांना आवाहन करतो की या झेंड्याच्या रक्षणासाठी सर्वांनी निळ्या झेंड्याखाली एक व्हा आणि जय भीम नारा बुलंद करा. जय भीम.